सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकानं दिवसा घरफोडी करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला जेरबंद करून त्याच्याकडून सहा लाख पंचवीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला.
पद्मावती प्रदीप चिल्ला, वय त्रेचाळीस, राहणार मुक्तेश्वर नगर, ज्ञानेश्वर नगर बसस्टॉपसमोर, जुळे सोलापूर. या दिनांक पाच मे दोन हजार चोवीस रोजी त्यांचे पती प्रदीप चिल्ला यांचा वाढदिवस असल्यानं सकाळी अकराच्या सुमारास स्वतः, पती आणि त्यांच्या दोन मुली असे सर्वजण मिळून अक्कलकोट इथं देवदर्शनासाठी घराला आणि गेटला कुलूप लावून गेल्या होत्या. देवदर्शन आटोपून दुपारी त्या घरी परत आल्या असता त्यांना गेटचं आणि घराचं कुलूप तोडून कोणीतरी अज्ञात इसम घरात शिरल्याचं दिसून आलं. त्यांनी आपली मुलगी निर्जा यांच्यासह बेडरूममध्ये जाऊन पाहिलं असता एक इसम घरात चोरी करत असताना त्यांनी पाहिलं. अज्ञात चोरट्यानं निर्जा यांना धक्का मारला आणि चोरलेले सोन्याचे दागिने घेऊन चोरटा पळून गेला. याबाबत पद्मावती चिल्ला यांनी दिलेल्या फिर्यादीवरून विजापूर नाका पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक दादासाहेब मोरे यांच्या पथकातील पोलीस अंमलदार इम्रान जमादार आणि संदीप जावळे यांना माहिती मिळाली की रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार बाबू खाजप्पा मुंगली यानं काही दिवसांपूर्वी जुळे सोलापुरात दिवसा घरफोडी केली आहे. त्यानंतर त्याला सापळा लावून त्याच्या राहत्या घरातून ताब्यात घेण्यात आलं. त्याची सखोल चौकशी केली असता जुळे सोलापुरातील पद्मावती चिल्ला यांच्या बंद घरात दिवसा शिरून चोरी केल्याचं त्यानं कबूल केलं. त्याच्याकडून सहा लाख पंचवीस हजार रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने हस्तगत करण्यात आले. ही कामगिरी पोलीस आयुक्त डॉक्टर एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दादासाहेब मोरे, विजापूर नाका पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक एस एन गायकवाड, गुन्हे शाखेकडील पोलीस अंमलदार सहाय्यक फौजदार किर्दक संदीप जावळे, विनोद रजपूत, राजकुमार पवार, इम्रान जमादार, सिद्धाराम देशमुख, अजय गुंड, सतीश काटे यांनी बजावली.